कधी कधी आपलं आयुष्य आपण जगत असताना काही व्यक्ती, वस्तू, घटना, एखादा ग्रुप, त्याला आपण आपलं सर्वस्व समजून बसतो. हरकत नाही, मानवी मन आहे. आपण प्रेमात, स्नेहात, त्यांच्या सानिध्यात स्वतःला हरवून बसतो. आणि हे सर्व झालं की मग त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्ती समूहाला वाटतं की याच्या याला आपल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. आणि साहजिकच त्याच्यातून बाहेर येताना खूप कष्ट होतात. आपण विसरू शकत नाही. बार बार आपण त्यांच्या संपर्कात जाण्यासाठी, सानिध्यात जाण्यासाठी, संपर्क करण्यासाठी आपण उतावीळ असतो. माणूस किती दगडाच्या मनाचा असला तरी त्याचं मन कुठंतरी पाझरतं. मग तो आकांत करतो, तो प्रयत्न करतो, तो लढा देतो, तो अग्रेसिव्हली बोलतो, तो त्याचे विचार मांडण्याचा प्रयत्न करतो, त्याचे विचार पोहोचवण्याचे प्रयत्न करतो. परंतु ज्या लोकांनी तुमच्या आयुष्यामध्ये वादळ करायचे ठरवलेले आहेत, ज्या लोकांना तुमच्या आयुष्यात नुकसान करायचं ठरवलं आहे, ज्या लोकांना तुमची किंमत शून्य करण्याचं त्यांनी जर ठामपणे घेतलंय, तर मला असं वाटतंय की जेव्हा एखादा माणूस झोपी जातो त्याला आपण जाग करतो, पण एखादा माणूस झोपेचं सोंग घेतो त्याला जाग करण्यासाठी मात्र आपल्याला खूप कसरत घ्यावी लागते. आणि त्याला माहिती आहे कोणतरी मला जाग करतंय, परंतु त्याच्या मनामध्ये त्या जाग करण्या करणाऱ्याच्या बद्दल कुठलंही प्रेम राहत नाही. आणि म्हणून मित्रांनो, गेल्या महिन्याभरामध्ये व्यक्त होताना मला असं वाटतंय की कुठंतरी मी स्वतःला हरवून गेलो, कुठंतरी मला असं वाटतंय की मी माझी किंमत विसरून गेलोय. पण मला आता असं वाटतंय की देवानं मला खूप चांगला परिवार दिलंय, देवानं मला खूप चांगले मित्र दिले, देवानी मला अशा काही लोकांचं सानिध्य दिलंय, मला संघटन दिलंय, मला समाजामध्ये चार लोक चांगलं म्हणतात ती लोक आहेत, आणि अनेक लोक माझ्यावरती विश्वास ठेवून आहे की आहिरे सर काहीतरी चांगलं मार्गदर्शन करतील, आहिरे सर आमच्या बरोबर राहतील. माझे लेकरासारखी माझे विद्यार्थी आहेत की त्यांनाही वाटतं की आहिरे सरांनी कायम आम्हाला मार्गदर्शन करावं. आणि म्हणून वाटतंय की हे आयुष्यामध्ये वादळ आल्यानंतर माणूस त्या वादळाच्या त्या वादळाच्या वातावरणात स्वतःला नेस्तनाबूत करतो काय असं वाटतंय. पण कधी कधी वाटतं की अरे, आपण ज्या दिवसातून आजचा दिवस बघितलाय ते दिवस आपले प्रामाणिकतेचे दिवस आहे. ते दिवस आपले आपण गरिबीतून जरी काढले असले तरी आपण लाचारीचे ते दिवस नाहीत.
हे दिवस स्वाभिमानाचे आहे, अभिमानाचे आहे आणि खऱ्या अर्थानं काहीतरी स्वतःला सिद्ध करण्याचे आहे. आणि या सिद्ध करण्याच्या लढाईमध्ये मित्रांनो आजपासून मी लागलोय. मी बोलणार, लोकांसमोर जाणार, जनसंपर्क करणार. मी अनेक माझ्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांसाठी माझ्या आयुष्यात माझं ज्ञान, कौशल्य, समर्पण सगळं त्यांच्यासाठी मी उपलब्ध करून देणार. परंतु धडा त्या लोकांसाठी असणार आहे की ज्या लोकांनी माझ्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलंय, ज्या लोकांना माझ्यातील गुणांना त्यांनी मातीमोल ठरवलंय. आता मात्र लढाई त्यांच्यासोबत आहे. <laughs> मला त्यांनाच आव्हान करायचंय की बाळांनो, तुम्ही डाव खेळला, आता आहिरे सर तुमच्यासाठी खूप चांगलं आयुष्य जगून दाखवील. धन्यवाद.